हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहत. तर चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि हा तिसरा गुरुवार आहे. तिसऱ्या गुरुवारच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता चौथा गुरुवार येतो आहे, पण माझा व्हिडिओ एवढा लेट येतो आहे. किती बी प्रयत्न केले ना तरी टायमाला माझे व्हिडिओ काही येत नाहीत. मी खूप प्रयत्न करते की जीवाचं रान करून तुमच्यापर्यंत व्हिडिओ रोजच्या रोज पाठवावं, पण होतच नाही तसं. तर असो, जाऊ दे आता, जसं जमल तसं तर पाठविणारच आहे. तर इथं सकाळी सकाळी मी अगोदर म्हणजे उंबऱ्याचं जे हळदीचं लेपन वगैरे आहे तर ते करून घेते. आणि सगळ्यात अगोदर ते रांगोळी काढलेली असते तर ते कपड्यानं घेते पुसून, म्हणजेच कपडे कोरड्या कपड्यांना आधी काढून घेतली ना तर पाणी टाकल्याच्या नंतर टेन्शन राहत नाही काहीसुद्धा. तर त्याच्यामुळे मग इथं अगोदर मी रांगोळी वगैरे काढून घेतली, पाणी टाकून पुसून घेतलं. आणि आता इथं घरातलं करायला चालू आहे. घरातलं रोजचे कामं किती बी आपण इग्नोर करायचं म्हणलं ना तरी ते कामं इग्नोर करता येत नाही. रोजच्या रोज जे आहे ते कामं सगळे करावेच लागतात. तर त्याच्यामुळे मग इथं म्हणजे रोज जिथल्या तिथं वस्तू ठेवायचं म्हणलं ना तरी जिथल्या तिथं वस्तू काही राहत नाहीत, काही ना काही काही ना काही राहूनच जातं. इथलं उचल तिथलं उचल सारखं चालूच राहतं. त्याच्यामुळे त्या फ्रीजवर खूप सारा पसारा झाला होता, तर तेच सगळा फ्रीजवरचा मी काढून घेतला. आणि मग इथं व्हिडिओ खूप मोठा होईल त्याच्यामुळे मग थोडासा मी व्हिडिओ पळवला. आणि त्या फ्रीजवरचा आता बघा, आता सगळं काढले तरी बघा अजून 2 दिवसांना कसं होतं आहे. तर कसे लोकांचे घरं जिथल्या तिथं राहतात हेच मला समजत नाही. लोकांचे जेव्हा घरं बघते ना तर तेव्हा वाटते बापरे किती छान ठेवले आणि किती स्वच्छ ठेवले. आम्ही पण खूप प्रयत्न करतो ठेवण्याचा, पण काय माहीत नाही कसं होतं आहे आणि काय होतं आहे. नियोजन किती जरी नियोजन लावायचं म्हणलं ना, आता जिथली वस्तू घेतली तिथंच ठेवायची बरोबर, पण गडबडीच्या टाईमला एखाद्या वेळेस इथलं उचल तिथलं उचल होतंच. तर पहिलं फरशा नव्हत्या, म्हणजे स्टाईल नव्हती, तर तेव्हा फ्रीजच्या खालचं वगैरे आम्हाला झाडून काढता येत नव्हतं, झाडूच मारता येत नव्हतं, तसाच कचरा वगैरे राहायचा, कारण हलवायलाच येत नव्हतं पहिलं. पण आता सारासारी करून सगळं जिथल्या तिथं व्यवस्थित असं झाडून वगैरे घेत असतो रोजच्या रोज. पोरी कसं अदरबदर घेतात एखाद्या वेळेस, पण जेव्हा माझ्याकडं असतं तर तेव्हा काने कोपरे सगळे घरातले काढून घेते मी. आणि तसं पण आज गुरुवार होता, गुरुवारचा रात्रीच फरशी वगैरे पुसून ठेवली होती मी, त्याच्यामुळे मग सकाळचं आता फक्त झाडून वगैरे घेते मी. उठल्या उठल्या झाडू मारणं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे.
कारण ना उठलं ना तर अगोदर बाहेरचंच कामं करून घ्यावे लागतं. बाहेरचं झाडू मारायचं, सडा मारायचं, पाणी तापवायचं, कारण आमच्यात हीटर नाही आहे. त्याच्यामुळे मग चुलीवर पाणी ठेवावं लागतं आणि चुलीवर पाणी ठेवायचं म्हणलं ना तर पाणी काही लवकर तापत नाही, खूप उशीर लागतो पाणी तापायला. एक तर थंडीचे दिवस आहेत आता आणि आता 7 वाजल्या ना तरी हात म्हणजे पांघरुणाच्या बाहेर निघायला नको वाटतं. पण आमच्या इथं 7 वाजता सकाळी पाणी येतं, त्याच्यामुळे मग उठावंच लागतं. आणि त्यातल्या त्यात ज्या दिवशी आपला आवडीचा वार आहे म्हणजेच गुरुवार, तर त्याच्या दिवशी मात्र मग किती पण हायगाई केली ना तरी उठावंच लागतं. कमीत कमी 6ला तरी उठावं लागतं. उन्हाळ्यात हे ते मी त्याच्या अगोदर उठते, पण थंडी आता इतकी वाढली ना ह्या वर्षी, खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणात थंडी वाढली, त्याच्यामुळे नको वाटतं उठायचं. पण उशीर जर केला ना उठायला तर कोणत्याच कामाचं नियोजन लागत नाही, खूप कामाचा लोड पडतो. आणि मग हे करू का ते करू, ते करू का हे करू, इतकं कन्फ्युजन होतं ना माणूस, तर त्याला समजतच नाही की नेमकं कोणतं काम करावं. तर तसंच माझ्या ब्लाऊजचं आहे, कारण ब्लाऊजच्या बाबतीत पण लई लोड झाला ना तर मला वाटतं की ह्याचं शिवू, ह्या गिरायकाचं शिवू का त्या गिरायकाचं शिवू असं वाटतं. तसंच आपल्या घरातलं पण आहे. लवकर उठलं ना तर 7 वाजेपर्यंत आपली देवपूजा, गॅसची पूजा हे बाकीचे कामं होतात. नाही उशीर जर केला ना मग बाकी कोणतीच कामं होत नाहीत. उठून बाहेरचं झाडून करून आंघोळ करोस तर लगेचच नळाला पाणी येतं आणि पाणी 8 वाजेपर्यंत राहतं आमच्यात. मग नंतर 8च्या नंतर बाकीचे कामं म्हणले ना अरे बापरे, मग काय बघायलाच नको. 12 तर मग स्वयंपाकालाच वाजतात. त्याच्यामुळे मग ज्या दिवशी मला जास्तीचं काम असतं तर त्या दिवशी मात्र मग मी लवकरच उठते. तर आज लवकर उठले होते, पोरी वगैरे काही उठल्या नव्हत्या, मीच एकटी उठले होते. त्याच्यामुळे मग इथं आता गॅसची पूजा करून घेते. गुरुवार म्हणलं ना तर गुरुवारचा महालक्ष्मीचे गुरुवार आहेत, मग त्याच्यामुळे तिचा प्रसाद वगैरे सगळा आपल्या गॅसवर करावा लागतो. आणि आपला गॅस जो आहे तो अग्निदेवता आहे आणि अन्नपूर्णाचा पण तिथं वास असतो किचनमध्ये म्हणजेच आपल्या गॅसपाशी. त्याच्यामुळे मग मी अगोदर गॅसचीच पूजा करून घेते, कारण आपण गॅसची पूजा केली तर आपला स्वयंपाक पण चांगला होतो, असंच पहिल्यापासून म्हणण्यात म्हणजे आपण ऐकत आलो आहे. त्याच्यामुळे आमच्या आईच्या तर नित्यमान नियमानं रोजच पूजा होते गॅसची. गॅसची पूजा केल्याशिवाय ते बाकीचं कोणतंच काम करत नाहीत. तसं एकेका घराचा नियम ते नियम असतो प्रत्येकाचा. तसा माझा रोजच्या रोज काही नियम नाही, कारण रोज किती पण प्रयत्न केला तरी होत नाही रोजच्या रोज. त्याच्यामुळे कारण एक एकदा काय होतं ना, अर्जंट जर ब्लाऊज असलं ना तर मला उठून चहा पिऊन लगेच मला मशीनवर बसावं लागतं. एक एकदा तर देवपूजासुद्धा मला करणं होत नाही, मग पोरी करतात देवपूजा वगैरे, त्याच्यामुळे माझा एवढा काही नियम होत नाही. पण गुरुवारी मात्र मी नित्य नियमानं न चुकता सगळं जिथल्या तिथं करत असते. कारण त्या दिवशी मग भले पाणी भरण्यासाठी पोरींना उठवलं तरी चालतं, कारण त्या बाहेरचं कामं करतात, मग मी बाकीचं सगळं घरातलं करून घेते. त्याच्यामुळे आता इथे पहिल्यांदा मी चहा ठेवला आहे. कधी पण झालं तर पहिल्यांदा गोड पदार्थ बनवावा असं म्हणतात. तसं तर रोज आपला चहा होतोच, ते काही असं वेगळं नाही आहे. पण जेव्हा आपल्यात म्हणजे समजा आपल्याला सणाचा स्वयंपाक करायचा असला, दीपावलीचा स्वयंपाक करायचा असला, लक्ष्मीचा स्वयंपाक करायचा असला, म्हणजेच फराळाचं बनवायचं असलं, तेव्हा पण आपण गोड पदार्थच अगोदर बनवतो. तसंच गॅसवर पण रोजच्या रोज आपल्याला अगोदर गोडच उकळण्यात येतं, म्हणजेच चहा. तर इथं मी थंडीचा दिवस असल्यामुळे ना आता गरम पाणी पिते मी.
तर गरम पाणी करून पिलं अगोदर. आणि पाणी कधी पण खाली बसून प्यावं, कारण उभारून जर पाणी पिलं ना तर मग गुडघ्याचा त्रास होतो नंतर नंतर आपल्याला. त्याच्यामुळे मग किती पण काम मागे असलं ना तरी खाली अगोदर मांडी घालून बसायचं, पाणी प्यायचं आणि नंतर बाकीचे कामं करायचे. कारण कामं तर होतच राहतील, पण आपलं स्वतःकडं आपण कधी लक्ष द्यायचं. त्याच्यामुळे मी माझा तेवढा एक नियम आहे नित्यनियमानं की मी खाली बसून पाणी पिते. नाहीतर ना आमच्या मिस्टरांना सवय आहे उभारून पाणी प्यायचं. त्यांना किती बी जरी सांगितलं ना तर ते काय ऐकत नाहीत, उभारूनच पाणी पितात. मग नंतर गुडघ्याचा त्रास होतो. पण असो आता ज्या तिचं जे म्हणजे ऐकायचं का नाही ऐकायचं ते त्यांच्यावर अवलंबून असतं, पण आपलं सांगायचं काम आहे. पण नाही ऐकलं तर त्याला काही औषध नाही आहे. तर असो, आज गुरुवार असल्यामुळे ना चहा घेतल्याच्या नंतर मग बाकीचे सगळे कामं केले मी. देवाचे जे म्हणजे देव हे ते आहेत ते सगळे खाली ठेवले, फोटो वगैरे काढले, पुसून घेतले आणि नंतर देवाची मांडणी केली. आणि मग अलीकडल्या कडेला मला लक्ष्मीची पूजा मांडायची होती. तर शिवानीला म्हणले की पूजा मांडायला आपल्याला फांटे लागतात, तर ते शिवानी घ्यायला इथं आली होती, कारण आमच्या शेजारलाच हा पडका वाडा आहे.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहतं. चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार. गुरुवार आज तिसरा गुरुवार आहे. तुम्हा सगळ्यांना गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. आज स्वामींचा पण गुरुवार आहे आणि आपल्या मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसऱ्या गुरुवारचा पण तिसरा गुरुवार आहे, लक्ष्मी देवीचा तो पण गुरुवार आहे. तर असे साधे सिंपल अशी पूजा मांडली. आज केळी वगैरे अजून आणायची राहिली, विकायला आली, पण आता बघू कधी मुहूर्त लागते त्याला. तर हे बघा, साधे सिंपल पूजा मांडले. फांटे जास्त नाही ठेवले, कारण फांटे ठेवले ना तर तिथं जागा पुरत नाही फांटेला. त्यामुळे मग फक्त पुढीच तेवढे गिलासात पाणी ठेवून छोटे छोटे दोन फांटे ठेवलेत तिथं तिथं. त्याच्यामुळे चौरंग आहे पण चौरंगावर नाही मांडली, कारण आधीच उंच आहे, त्याच्यावर अजून उंच म्हणलं ना मग जास्तच उंच होतं, त्यामुळे पाट्यावर मांडली. आणि हा जो चेहरा आहे ना देवीचा, तर मी रोज नाही काढत, फक्त मार्गशीर्ष महिन्यातच तेवढं काढते आणि नवरत्नात एक 9 दिवस काढते, बाकी महिने घरातच असतो ठेवलेला. आणि इथं आता पूजा मांडली देवाची ह्या कोपऱ्याला मी, हे बघा ह्या कोपऱ्याला देवाची पूजा मांडली आहे. तर तिथं ना दिवा लावायचा राहिला आहे अजून, कारण ती घासायला ठेवलं आहे बाहेर मी इथंच फक्त. आणि आज समया काही लावल्या नाहीत मी, समय आता ठेवून दिल्या घरामध्ये. तीनदा काढायचं आणि ठेवायचं आणि काढायचं आणि ठेवायचं. काकूमध्ये लय राडा होते, तुम्ही सगळे भांडे वरीच काढताय वरीच काढताय, काकूची मिट्टी असते आमच्या मागं, त्यामुळे मग समया घरात ठेवून दिल्या. त्यामुळे मग हा दिवा लावला आहे. हा दिवा मोठा आहे, हा दिवस एवढा भरून जर ठेवला ना कंप्लीट 24 तास दिवा चालतो हा, त्याच्यामुळे मग हाच तेवढा दिवा ठेवला आहे मी. आणि समया कसं छोटे छोटे असल्यामुळे त्यात तेल पण जास्त बसत नाही. आणि त्यातल्या त्यात एक समय गळाय पण लागली, कसं काय गळायला लागली काय माहीत. गेल्या वेळेस तर ना पूर्ण तेल खाली सगळं पसरलं होतं रांगोळीवर वगैरे, त्यामुळे. तर इथं बघा अशी छान अशी रांगोळी काढली मी. रांगोळी असं मला सुचतच नाही, मागं पण म्हणले होते मी, पण जसं जमल तसं काढते थोडं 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 थोडं. तर पण छान दिसायला लागली. लक्ष्मीचे पावलं एक काढले, तर इकडे इकडे फुलं काढलेत.
त्यामुळे तर चला म्हणलं तुम्हाला पण गुरुवारच्या शुभेच्छा देऊ. असं पण मला पण जास्त करून आता बोलणं होत नाही समोरासमोर. आणि व्हिडिओ पण टायमाला रोज म्हणते मी टायमाला व्हिडिओ टाकायचा, व्हिडिओ टाकायचा. एक 6 महिने जर मी रेग्युलर व्हिडिओसाठी दिले ना, 100% खोटं सांगत नाही माझं, म्हणजे चॅनल छान चालणार आहे. पण माझ्याकडूनच चुका होतात, त्यामुळे मी कोणालाच नाही बोलू शकत, कोणाला दोष पण नाही ठेवू शकत. माझी चूक आहे त्याच्यामुळे मी कोणाला काहीच म्हणू शकत नाही. पण असं जाऊ दे, आता टाईमच भेटत नाही मला, कसं होतं आहे आणि कसा दिवस संपत आहे काही समजतच नाही, किती पण प्रयत्न केला तरी. तर आज देवीला फुलाचा हार पण नाही, कारण फुलं आता थंडीमुळे जास्त फुलं पण येत नाही. गेल्या वेळेस तरी एका काकूने मला आणून दिले होते, 10 रुपयाचे फुलं घेतले होते, चांगले फुलाचा हार वगैरे होण्यापुरते होते. पण ह्या वेळेस तर काही फुलंच नाही आणि थंडीमुळे फुलं पण उमजत नाहीत. हे बघा किती छोटे छोटे फुलं येते, इथे जवळपास मिळतात पण ते पण असे छोटे छोटे. त्यामुळे मग हार काय करणार, फक्त वस्त्रमाळाच लावली फोटोला. तर असो चला, आता साधे सिंपल अशी पूजा होती. मंदिरात जाऊन आली मी आता. मंदिरात जाऊन आले ना तरी कपाळाला भीत असतं, मंदिरात नाही गेले ना तर मग पूजा करताना लक्षात नाही राहत. तिथं महादेवाला पिंडीला लावलं ना तर तेच लक्षात राहतं. तर इथे परडी ठेवली आहे, परडीच्या अजून सवासणी वगैरे घालायच्या राहिल्यात, वर्षभर काहीच केलेलं नाही. पण आता सध्या लग्न सराई असल्यामुळे ना मला टाईम भेटत नाही, त्यामुळे मग राहिले तर करायचं. तर असो मार्गशीर्ष महिन्यात एवढं करून टाकू, एखाद्या गुरुवारी हे पण आणि हे पण दोन्ही पण होऊन जाते.
पंचीपाळ दे,
तर आता तांब्या ठेवायचा राहिला आहे पाण्याचा,
पंचीपाळ.
पाण्याचा तांब्या राहिला ठेवायचा. आता पाण्याचा तांब्या इतका महत्त्वाचा असतो ना, पाण्याचा तांब्या ठेवलं ना तर सगळे देवी देवता विष्णू सगळे ती पाणी पितात. आपण एखाद्या वेळेस म्हणजे प्रसादाला काय नाही ठेवलं तरी चालतं जेवण वगैरे, पण पाणी ठेवावं महत्त्वाचं असतं, पाणी जास्त. आणि तेच पाणी पुन्हा नंतर आपण सगळ्यांनी घरातले जेवढे पण माणसं आहेत तेवढे सगळ्यांनी ग्रहण करायचं, अगर घरामध्ये शिंपडायचं, बाहेर मैदानात शिंपडायचं, थोडं थोडं असं आपण गोमूत्र कसं टाकतो तसं. त्याच्यामुळे इथं पाण्याचा तांब्या तेवढा राहिला ठेवायचा. आणि पाण्याचा तांब्या ना आपल्याला बघा एखाद्या वेळेस जेवण नसलं तरी चालतं, पण पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही. तसंच असतं देवाचं पण, पाणी ठेवलं ना तर त्यांचा आशीर्वाद आपल्या घरावर असतो कंटिन्यू असं म्हणतात. त्याच्यामुळे मग सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणलं तर देवासाठी पाणी महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे पाण्याचा तांब्या ठेवायचा आहे. आणि थंडीमुळे ना होटं माझे कोरडे पडायला लागले जास्त, रोज व्यासनाला लावते मी तरी पण होटं कोरडेच पडतात माझे. तर असो थंडीत कोणाचं पण तसंच होते माझं. हां दे तांबे आता भरलेलं इकडं.
थांब ना, भरायचं नंतर थोडं वेळ दाखव.
आता पप्पा केळं कधी आणतात काय माहिती, केळीचा जागा ठेवला आहे मी रिकामाच इथं. तर चला मग असं होतं. हा दिवा आता आणलाय घासून, हा इकडं दिवा लावायचा, ह्यात वात लावून दे ना. बरं राहू दे आता मी लावते. <laughs> <laughs> मी आता करते वात आता ह्याच्यामध्ये. हाताखाली पोरी आहेत म्हणून तरी माझं काम भागतंय सगळं. पोरींच्या जीवावर तर माझं आहे सगळं. तरी पण म्हणतात पोरींच्या जीवावर आहे तुमचं, आणि खरंच त्यांच्या जीवावर आहे.
तर इथे बघा माझं सगळं बोलून वगैरे झाल्याच्या नंतर इथं देवासाठी पाण्याचा तांब्या भरून ठेवला, कारण देवाचा जो तांब्या आहे ना तो शक्यतो तांब्याचाच तांब्या असावा आणि तांब्याच्या पाण्यातलं, तांब्याच्या म्हणजे भांड्यातलं पाणी पिलेलं आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. त्याच्यामुळे मग देवासाठी पण चांगलं आणि आपल्यासाठी पण चांगलं, दोन्ही आपल्या आरोग्यासाठी. त्याच्यामुळे मग दोन्ही देवापाशी एक एक चंबुले ठेवले मी. हा देवा म्हणजे लक्ष्मीपाशी जो तांब्या आहे ना तो आवर्जून विकत घेतला दुसरा, देवाला पाणी ठेवण्यासाठी पूजा वगैरे मांडल्याच्या नंतर, कारण रोजच्या देवापाशी ठेवायला आहे छोटासा, पण असं गुरुवारची पूजा स्वामींची पूजा वगैरे मांडली ना तर मग लागतो तांब्या एखादा मोठा. त्याच्यामुळे मग हा तांब्या घेतलेला आहे आवर्जून. आणि मी तुम्हाला मगाशी म्हणले होते की केळी राहिली, केळी राहिली, तर तीच केळी आत्ता आली होती. एक डझन फक्त केळी आणली होती, इतके केळं आणले ना तर आता तेवढ्या केळाचं काय करावं हेच कोडं पडलं होतं.
वाचली आता आरती केली, आता स्वयंपाकाची तयारी करायची, आता करायची स्वयंपाक. 6 वाजता पोथी वाचलेली चांगली असते, त्यामुळे 6 वाजताच वाचतो आम्ही लक्ष्मीच्या टाईमला. तर आता झाले सगळं, तर चला आता स्वयंपाकाला लागून इथं भात शिजायला ठेवला आहे. हे बघा, हे बघा इथं जिरा भात ठेवला आहे, हां,
मागच्या कॅमेरा दाखव ना, मागच्या कॅमेरा दाखव ना.
आणि इथं वाटाणे शिजायला ठेवलेत. गॅस घाण झालाय का? गॅस पुसलेला नाही, ते गॅसवर काहीतरी सांडलंय वाटतं, सकाळीच पुसून ठेवलं होतं. जिरा भात शिजायला लागला इथं.
हलवू नको सर.
आता काय जिरा भात, वाटाणा आणि बटाट्याची भाजी, वाटाणा आणि बटाटा दोन्ही मिक्स, आणि दुसरं काय अजून मेथीची भाजी घेतली. हे बघा इथं ठेवली मेथीची भाजी. आता मेथीची भाजी खूप जास्त प्रमाणात यायला लागली विकायला, त्यामुळे मग खाऊन खाऊन कंटाळा येतो मेथीची भाजी. आणि नसली ना मग पुन्हा आठवण येते मेथीची भाजी नाही, मेथीची भाजी नाही वाटते. पण आहे तोपर्यंत खाऊन घ्यायचं. तसे पण पालेभाज्या खाल्लेल्या चांगल्या असतात. आमच्या पालक वगैरे कुणी काही जास्त खात नाही, त्यामुळे मग करण्यातच येत नाही. मेथीची भाजी आवडते सगळ्यांना, त्याच्यामुळे मग सारखंच मेथीची भाजी होती आमच्यात पण. तर चला मग आता गोड पदार्थ काय करावं कोडं पडले, सगळ्यांना भाजीचं कोडं पडते काय भाजी करावं म्हणून. पण आम्हाला गोडाच्या पदार्थाची आठवण येते, आम्हाला काय गोडाचं करावं, काय गोडाचं करावं म्हणून. तर बघू आता काय करावं. तर गव्हाच्या पिठाच्या वड्या पण खूप छान होतात, पण त्याला तूप खूप लागतं, त्यामुळे तूप आता खूप कमीच राहिलं आहे तूप. कारण मध्ये आता थंडी असल्यामुळे ना जास्त लोणी निघत नाही. मध्ये एकदा लोणी वाटोळं झालं, कमीत कमी पाव किलो तरी तूप निघलं असतं. एवढं लोणी वाया गेलं, 2-3 दिवस ठेवलं, आज निघल उद्या निघल म्हणून, पण शेवटी नाहीच निघलं, लोणी वाया काय गेलं ते. त्याच्यामुळे मग तूप खूप कमी राहिले.
त्याच्यामुळे आता काय बनवावं काय माहिती. दूध खीर आणि काय म्हणतात त्याला, शिरा तर सारखंच होतो आहे आमच्यात. सारखं म्हणजे काय, महिन्यातून 4-5 वेळेस म्हणलं तरी चालतंय. पण आता काय बनवावं आता, मग सारखंच शिरा करण्यात येतो ना आपल्यात.
महिन्यातून आठवड्यातून एक दोन वेळेस होते मग, जर गुरुवारी जर सोमवारी.
आठवड्यातून 1-2 वेळेस हो, करे करे आठवड्यातून एकदा दोनदा तरी करण्यात येते आम्हाला. तर हा सो बघू आता काय करायचं आणि काय नाही. तर गुळ आहे, गुळापासून काय पदार्थ, मग आता काय करावं गं? सगळ्यांना भाजीचं कोडं पडतंय ना, आम्हाला गोडाचं कोडं पडतंय. आमच्या नवऱ्याला गोड दूध खीर लय आवडते, लय म्हणजे लय आवडते. दूध रोज दिले ना तरी त्यांना कंटाळा येत नाही. त्याच्यामुळे मग आता काकूची तर मिठी आहे दूध खीर करा दूध खीर करा म्हणून, कारण लेकानं जी फरमाईश केली आहे आणि ती आई नाही म्हणले तर असं होतच नाही कधी. लेकानं सांगितले की आई मागेच लागते आमच्या, करा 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 म्हणून. किती बी नाही म्हणलं तर लेकावर जीव असतो आईचा. तर असं चला आता बघू, दूध खीर तर थोडी करावीच लागणार आहे, बाकीचं अजून काहीतरी दुसरं. चला मी स्वयंपाकाला लागते, पीठ वगैरे मळून ठेवलं आहे, आता करायचं.
तर आता बघा <laughs> किती बी बोललं ना काही बी केलं तरी शेवटी सगळं काम केल्याशिवाय भाग नाही, कारण बोलून काही पोट भरणार नव्हतं. त्याच्यामुळे मग मी अगोदर तुमच्यासोबत थोडंसं बोलले आणि नंतर मग माझ्या माझ्या कामाला लागले. तर इथे पहिल्यांदा मिक्सरमधून मी शेंगदाण्याचं कूट संपलं होतं, कारण शिल्लक असतं काढलेलं, पण नेमकं यावेळी जरा संपलं होतं.
कुठ?
तर गडबडीच्या टाईमला ना थोडंसं बारीक काढायचं तर किती मोठा निघालं होतं. भाजी एकीकडं आणि शेंगदाण्याचं कूट एकीकडे झालं होतं माझ्याकडून. पण असं म्हटलं जाऊ दे आता, तर राहू दिलं नंतर, कारण गडबडीच्या टायमाला एखाद्या वेळेस ना काही ना काही चुका होतातच, कारण आधीच उशीर झाला होता स्वयंपाकाला त्याच्यामुळे. आणि त्यांनी असले ना मग त्यांनी एकदा सकाळी जेवतात, मग संध्याकाळी जरा गडबड करतात, त्याच्यामुळे मग गडबड चालू होती आमची स्वयंपाकाची, कारण येऊन बसले होते त्यांनी. त्याच्यामुळे मग मी कुठं आहे तसंच टाकून दिलं. आणि इथे आता बटाट्याची भाजी बनवायला चालू आहे, कारण बटाटा जे आहे तर ते सकाळीच शिजवून ठेवलं होतं, कारण पोरींच्या लक्षातच नव्हतं की गुरुवार आहे आज त्यांचा. त्याच्यामुळे त्यांनी ना मला विचारायच्या अगोदरच बटाटा शिजवून ठेवलं होतं सकाळी, म्हणजे मी मंदिरात गेल्याच्या नंतर. मग आल्याच्या नंतर म्हणलं आज गुरुवारी सकाळी नको करायला, त्याच्यामुळे मग संध्याकाळीच बटाट्याची भाजी केली, नाही तर दुसरी काहीतरी भाजी बनवायची होती. तर इथं आता मी सगळे मसाले काढून घेतले, कारण श्राद्धाच्या टायमाला मोठे मोठे पाकिट मसाल्याचे आणले होते, तर त्यातले सगळे मसाले काढून घेतले. बटाट्याची भाजी करण्यासाठी खडे मसाला, कांदा, कढीपत्ता, जिरे, मोहरी, लसूण, अद्रकची पेस्ट सगळी करून मी इथं अगोदर म्हणजे छान असं तेल कांदा परतून घेतला आणि नंतर त्याच्यात ते मसाले सगळे टाकून दिले. काळं तिखट, लाल तिखट, धने पावडर, छान असं परतून घेतलं थोडा वेळ आणि नंतर मग त्याच्यामध्ये बटाटे जे आहे ते जरा जास्तच गाळ झालं होतं, त्याच्यामुळे खूप बारीक झालं बटाटं, तर तेच बटाटे त्यात टाकून दिलं. आणि नंतर मग जे वाटाणे शिजवले होते, खरं तर ही वाटाणे ना सकाळी जर गरम पाण्यात भिजायला ठेवले असते ना तर संध्याकाळी एवढी शिजवायची गरज लागली नसते, पण लक्षातच नाही आलं की सकाळी भिजवावं म्हणून. नंतर मग लक्षात आलं की बटाटा आणि वाटाणे दोन्ही मिक्स करू, त्याच्यामुळे मग नंतर बटाटे म्हणजे वाटाणे जे आहे ते शिजवायला ठेवले आणि नंतर मग ते वाटाणे जे आहे ते बटाटेच टाकून दिलं. आणि मग चपात्या होस्तोवर माझ्या मंद गॅसवर मी ते बटाटे ठेवून दिलं. आधीच बटाटा गाळ झालं होतं, पण वाटाण्यामुळे मला जर ठेवावं लागलं, तरी पण मी खूप वेळ म्हणजे वाटाणे जे आहे ते शिजवून घेतले. पण वाटाणे कसं लवकर म्हणजे मऊ होत नाहीत, त्याच्यामुळे मग थोडंसं एकदम मंद गॅसवर ठेवावं लागलं. तर ते चपात्या करून घेते. आता तुम्ही म्हणत असाल की आताच अंगात म्हणजे स्वेटर नव्हतं आणि लगेच कसं घातलं, पण थंडी एवढी वाढली नाही काही की मला थंडी वाजून आली होती. थंडी म्हणजे एकदम गार असं लागत होतं, त्याच्यामुळे मग मी स्वेटर घातलं आणि नंतर अजून थोड्या वेळानं काढलं, कारण ते स्वेटरची जास्त करून सवय नसल्यामुळे ना ते इतकं टोचतं ना अंगामध्ये, सारखं असं इथं वळवळ करते काही की तिथं टोचते काही की सुया टोचल्यासारखं होतं, त्याच्यामुळे मग मी लगेच काढून टाकलं. आणि आता इथं म्हणजे शुरकुंबा म्हणलं तरी चालतं, कारण शुरकुंब्या एवढं सगळं सामान टाकलं आहे पण त्यातलं थोडंसं सामान कमी आहे. तर इथं 2 लिटर दूध घेतलं होतं, तर ते छान असं मी शोधून घेतलं, कारण दुधामध्ये ना बारीक चिरीक कचरा असतो तो दिसत नाही, त्याच्यामुळे मग तिथे दूध शोधून घ्यावं लागतं. तर इथं निम्मं दूध आहे, तर मी सकाळी चहासाठी उकळायला ठेवलं आणि निम्मं दूध आहे ते दूध खिरीसाठी मी उकळायला ठेवलं होतं इकडे स्टीलच्या पातेल्यामध्ये. तर पेंड खजूर, काजू, बदाम, मनुके आणि आपल्या शेवया हे सगळं तुपात भाजून ठेवलं होतं अगोदरच दूध यायच्या आधी. आणि नंतर दूध उकळलं की मग त्याच्यामध्ये ते टाकून दिलं. आणि आता इथं 10 मिनटं एकदा शिजलं ना तर मग ते घट्ट होतं आणि त्याच्यामध्ये कस्टर्ड पावडर जे आहे तर ते टाकलं, कारण त्याच्यामुळेच दूध खीर आहे ते अजून आपली एकत्र आटून येते आणि थोडा वेळ जरा जेवढं जास्त शिजवल तर तेवढं जास्त ते दूध घट्ट होतं. त्याच्यामुळे मग इथं मी छान असं शिजवून घेतलं आहे 10-15 मिनटं आणि नंतर मग देवाला नैवेद्याचं ताट आपलं तयार झालं आहे. आता मेथीची भाजी, बटाट्याची भाजी, आपले शेवयाची खीर आणि चपाती, भात, जिरा भात हे असं आपलं ताट तयार झालं आहे लक्ष्मी देवीचं आपल्या. तर आता इथं नैवेद्य दाखवायला चालू आहे माझं. तर चला आता व्हिडिओचा एंड करायचा टाईम झाला आहे आता, कारण आजचा व्हिडिओ बराच मोठा झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर चला मग आता मी व्हिडिओचा एंड करते इथेच. बाय. श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. बाय. श्री स्वामी समर्थ.